नमस्कार शेतकरी बांधवांनो, PM किसान योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. या योजनेचा दोन हजार रुपयाचा पुढील हप्ता कधी मिळेल याकडे सध्या शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. विसावा हप्ता लवकरच मिळणार, पहा याबाबत सविस्तर माहिती. PM किसान अंतर्गत वर्षाला मिळणारे सहा हजार रुपये डी बी टी अर्थात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पद्धतीने थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जातात. याच योजनेच्या धर्तीवर PM किसान योजनेचे निधीचे एकोणीस हप्ते मिळाले असून विसावा हप्ता कधी मिळणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. पुढील महिन्यात मिळणार विसावा हप्ता. PM किसान योजनेचा विसावा हप्ता पुढील महिन्यात म्हणजे जून दोन हजार पंचवीसमध्ये मिळणार आहे. PM किसान योजना निधीमध्ये अनेक नागरिकांनी स्वतः नोंदणी केली आहे. त्यामुळे PM किसान सन्मान निधी योजनेच्या यादीमध्ये आणखी वीस हजार लाभार्थ्यांची भर पडणार आहे. अशाच बातम्यांकरता किंवा अपडेट करता Mohol News चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.